शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाकडून सध्या मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा योजना युद्धपातळीवर सध्याला सुरू आहेत. वयोश्री योजनेमध्ये जे ज्येष्ठ नागरिक 65 वर्ष व त्याच्यापेक्षा जास्त वयाचे असतील त्यांनी कार्यालयाकडे फॉर्म भरून द्यावे, जेणेकरून त्यांना आम्हाला सहकार्य करता येईल. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना ज्या वस्तूची आवश्यकता असेल, उदाहरणादाखल जर सांगायचं म्हटलं तर चष्मा असेल, काठी असेल, त्यांचं श्रवणयंत्र असेल, कमरेचा बेल्ट असेल, कुबडी असेल, मानेचा बेल्ट असेल, ह्या सर्व वस्तू जर आवश्यक असतील तर त्यांनी आमच्याकडं फॉर्म भरून दिल्याच्यानंतर त्यांना आम्ही 3000 रुपये त्यांच्या अकाउंटला पाठवणार आहोत. अशी मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास आजपर्यंत समाज कल्याण कार्यालयाकडे 30,000च्या जवळपास फॉर्म आलेले आहेत आणि त्या संबंधितांना आम्ही तो लाभ देणार आहे. आणि विशेषतः मी स्वतः आवाहन असं करत आहे की वयोश्री योजनेचे फॉर्म जेवढे जास्त येतील तेवढे जास्त लाभार्थ्यांना आम्हाला लाभ देता येईल. तसेच तीर्थदर्शन योजना जी आहे ती 60 वर्ष व त्याच्यापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक असणाऱ्यांना 139 ठिकाणी, जेणेकरून भारतातले 73 ठिकाण आणि महाराष्ट्रातले 66 ठिकाण असे एकूण 139 ठिकाणी त्यांना तीर्थदर्शनासाठी शासनाकडून पाठवण्यात येणार आहे. त्यांच्या तिथं जाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि दर्शनाची व्यवस्था ही स्वतः शासन करणार आहे. म्हणून आम्ही समाज कल्याण विभागामार्फत सर्व जनतेला, सर्व ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. आता नुकतंच 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान अयोध्या येथे जाण्यासाठी जवळपास 200 लाभार्थ्यांची आम्हाला निवड करायची आहे. तर आमच्याकडे जवळपास तीर्थदर्शन योजनेमध्ये 101 प्रस्ताव आता पात्र ठरलेले आहेत. अजून 100 प्रस्ताव आम्हाला म्हणजे आम्ही छाननी करत आहोत. असे 200 लाभार्थ्यांची पहिली ट्रेन आपल्या नांदेडमधून निघणार आहे. ती महाराष्ट्रातील पहिली ट्रेन असणार आहे. हे आपल्या नांदेडचं भाग्य समजावं लागेल. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पण आवाहन केलेलं आहे सर्व ज्येष्ठ नागरिकांना. तर माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय सामाजिक न्याय मंत्री सध्या CM साहेब मुख्यमंत्रीच आहेत, तसेच जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ज्येष्ठ नागरिकांची ट्रेन नांदेडवरून निघणार आहे. तर सर्व ज्येष्ठांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या योजनेचा लाभ घ्यावा.
किती तारखेपर्यंत नाव नोंदणी करायची?
30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला नावनोंदणी करता येणार आहे.